टेरिस गार्डन टेरिस लॉन यानंतर आता गाईचा टेरिस गोठा पाहायला मिळतोय अकोल्यातील दिशा उदगीरकर यांनी त्यांच्या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर हा गोठा तयार केला आहे यात जवळपास सर्वच जातींच्या गायीचं संगोपन केलं जातं आणि ग्राहकांनासुद्धा शुद्ध आणि पौष्टिक मिल्क मिल्कसुद्धा मिळतं दिशा उदगीरकर यांच्या वडिलापासूनच गाईचं संगोपन केलं जातं त्यामुळेच त्यांच्यावरही हे संस्कार पडले आहेत मात्र कालांतराने शहरी भागात वास्तव्यास असल्याने गायी ठेवणं तेवढंच कठीण झालं एक गाय घरात असायला हवी असं शास्त्र सांगतं मात्र जागेच्या अभावी शहरी भागात हे शक्य नसते मात्र याही समस्यावर मार्ग काढत उदगीरकर परिवाराने चक्क त्यांच्या इमारतीच्या तिसऱ्या माळावर गोठा तयार गोठा केला आहे या गोठ्यात गायींसाठी सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत अगदी पंखे शावर पासून ते उपचारापर्यंत सर्वच सुविधा या गोठ्यात पाहायला मिळतात सुरुवातीला दोन गायींवर हा प्रयोग केला नंतर हळूहळू गायींची संख्या वाढवली आज त्यांच्याकडे गंगानगर येथून देशी गाय आणल्या आणि आत्तापर्यंत त्यांनी चार ते पाच हजार गायींचं संगोपन या गोठ्यात केलं आहे आणि सध्या त्यांच्याकडे एकवीस गायी आहेत आणि त्यात देशी प्रजातीच्या गिरगाय सायवान गिरोंडा कपिला थापरकर शिंधी अशा जातीच्या गायी आहेत महत्वाचं म्हणजे गायीचं दूध काढताना कुठल्याच इंजेक्शनचा उपयोग न करता दूध पाचून गाय पाणावली जाते उदगीरकर यांचा हा छंदातून उभारलेला उपक्रम बेरोजगार युवकांसाठी नव्या व्यवसायाची प्रेरणा देते हा माझा पिढी व्यवसाय आहे काही काला कालावधीसाठी काला आपण तो बंद केला होता पण कोरोनानंतर आपण हा परत सुरू केला पहिल्यांदा आपण राजस्थानमधन दोन गायी आणल्या त्याच्या नंतर त्यापासून हा पण हा बिझनेस म्हणून नाही पण एक आमचं आवड आहे पॅशन आहे म्हणून आपण हे सुरू केलेलं आहे माझ्याकडे थारपारकर कपिला साहिवाल रेड सिंधी गिरांडो अशा विविध जातीच्या माझ्याकडे प्रजाती आहे म्हणजे देशी गाई आहेत या आणि हे ए टू मिल्क आहे ज्यामध्ये प्रोटीन प्रोटीन नंतर बाकी जे न्यूट्रिशियन्स वगैरे असतात आणि हा टेरेस गोठा असल्यामुळे मेन याच्यामध्ये हे आहे की गाई प्लॅस्टिक खात नाही आणि यांना मी शिळं अन्न किंवा अन्न बिलकुलच देत नाही माझ्या गाईंना त्यामुळे ते त्याचा परिणाम दुधावर होतो तर बाकी अजून असं आहे की मी या तरुण पिढीला असं आव्हान करू इच्छिते की मी जरी पॅशन म्हणून हा व्यवसाय करते आहे पण तुम्ही जर तरुण पिढी जर का हा व्यवसाय म्हणून जर करत असाल तर तुम्हाला यापासून बराच फायदा होईल आणि आपण समाजाचं काही देणं लागतो ते पण फेडल्या जाईल कारण की आपण शुद्ध दूध देऊ शकतो सगळ्यांना नंतर मी पनीर बनवते चक्का बनवते श्रीखंड बनवते माझ्याकडे साधारणतः आतापर्यंत आपण तीन ते चार गाईंची विक्री केलेली आहे मेन आपला विक्रीचा पण बिझनेस आहे आपण गंगानगरवरनं गाई आणतो देशी गाईचा कारण की देशी गायीचा आपल्याला प्रसार करायचा आहे तर खेडोपाडी आपल्या या गायी विकल्या जातात आणि जेवढ्या गायी इथे राहतात साधारणतः एकवीस गायी आहेत एकवीस गायीचं दूध मध्ये काही आपलं पन्नास साठ लिटर म्हणजे काही आपल्या व्यायलेले आहेत काही गाभण आहे तर पन्नास साठ लिटर दूध सकाळी आपण विकतो आणि संध्याकाळी तीस ते चाळीस लिटर दूध विकतो आणि उरलेल्या दुधाचं आपण पनीर श्रीखंड करतो आम्ही जवळपास गेले पाच वर्ष इथून दूध नेतोय सुरुवातीला जेव्हा आम्हाला असं कळलं की इथे ए टू मिल्क भेटत आहे पहिले जे आम्ही फक्त पाहत होतो सोशल मीडियावर टी व्हीवर की क्रिकेटपटू त्यानंतर मोठे अभिनेते हे याचा वापर करतात आम्ही इथे आलो आम्ही इथला प्रकल्प पाहिला यांचा टेरेस गोठ्याचा प्रकल्प पाहिला आणि तेव्हापासून जवळपास आता पाच वर्ष झाले आम्ही इथून दूध नेतोय अतिशय शुद्ध व आहारामध्ये सकस असं हे दूध आहे त्यामुळे याचा फायदा बराचसा मला निरोगी जीवनामध्ये होतो आता मला एक डॉक्टर सांगितलं होतं मम्मीची तब्येत खराब होती तर की ए टू मिल्कच द्या म्हणून तर मी इथून एक दीड वर्ष झाली घेऊन चाललेलं पण मुलासाठी पण चांगला बेस्ट आहे एकदम काय फरक झाला होतो दुसऱ्या दुधाला म्हणजे क्वालिटी एकदम बेस्ट आहे पण येण्यात पण एकदम एक हे आहे